बोलत नाही.
पण तुला माहितीये का आनंदाची गोष्ट? अरे बाई बोलली तर तू नीट ऐकलं? अरे बाई तुला काय म्हणली? नमस्कार दादा.
नमस्कार दादा.
आता तुला ती समजा नमस्कार दादा म्हणत असेल, उद्या ह्याला भाऊ म्हणेल, म्हणेल का नाही? याला काय पोरगा म्हणन, याला काका म्हणन, याला मामा म्हणन, म्हणन का नाही? मग उद्या मला का नाही नवरा म्हणणार?
असं कसं?
तसं नाही का काय?
लावलीसाठी, लावलीसाठी.
नाही, तसं नाही ना काय?
नाही ना.
हा, बोलो, बाईला बोलो.
बाई.
बाई वाड्या वाड्या.
ए, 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 तिकडे साऊंड वाड्यावर
तुम्ही म्हणला बाईला बोलवा.
म्हणजे बाईला म्हणायचं, बाई तुम्हाला गवळण येते का?
बाई, तुम्हाला काही येतं का?
हा, येते ना.
येते.
अवसाला घुर आणि त्या बाईला पुण्याला फेकरू.
पेपर.
त्यांना म्हणा, अवसाला घुर, पुण्याला फेकरू आणू नका. तुम्हाला ती गवळण येते का?
हा.
होलाला होलाला.
बाई, तुम्हाला ते येतं का? हा, येतं म्हणते.
काय येते?
काय येते? बोलाला बोलाला.
ऊसातलं गवत काढायचे.
अरे, इथं माल जागा नाही राहायची.
हा, हा. हा, हा.